गाता आलं पाहिजे, डोळ्यातून पाणी यावा एवढं सुंदर गाता. नाही तर आपल्या काय शिवभोळा चक्रवर्तीन तुही माय मही चुलती अशी किती भीती काय त्याला. लक्षात आलं का? महाराज म्हणतात आम्हाला दुसरं काही करायचं नाही, आमचा हे तो एक संता ठाई. आता थोडस टाईट बसा, नीट बसा, एक एक अर्थ सांगतो, नीट बसा, बडा बेडे बेडे सावधान. हा ऐका आता, हे आणि तो ही काय भानगड आहे? हे म्हणजे काय आणि तो म्हणजे काय? तुकोबारायांनी दर्शक सर्वनामानं त्याची सिद्धी केली. कोणतं सर्वनाम म्हणते त्याला? सर्वनाम कोणतं म्हणते? दर्शक. कोणतं? दर्शक. दर्शक सर्वनामामध्ये दोन प्रकार पाडले जातात. एक दर्श दर्शकामध्ये दोन. दर्शकाची व्याख्या काय? दिक दिशां दर्शयती एन सह दर्शक, केन सह एन सह, म्हणजे दाखवून देण्याचं काम जे करतं त्याला म्हणतात दर्शक. कशाचं काम? कशाचं काम? दाखवून देण्याचं. आणि त्या दर्शकात दोन प्रकार, एक दूरदर्शी दर्शक सर्वनाम आणि दुसरं समीपदर्शी दर्शक सर्वनाम. दूरदर्शी काय करतं? दूरचं दाखवितं, आणि समीपदर्शी जवळचं दाखवितं. आता ऐका, आता त्याच्यात व्याकरणकारांनी कसं छेद केला बघा. हा ही हे हे शब्द जिथं आले तिथं समीपदर्शी, हा ही आलं की समीपदर्शी, आणि तो ती ते हे तीन शब्द आले की दूरदर्शी. मग आता याच्यात अभंगात आपला पहिला शब्द कोणता आहे? हे. पहिला शब्द कोणता आहे? हे. आता रवी गुरुजी, हे जो शब्द आहे तो हा सर्वनामातला दर्शक सर्वनामातला आहे. कोणत्या सर्वनामातला? दर्शकात समीपदर्शी मधला आहे. मग आता समीपदर्शी हे, हेच अर्थ होतो जवळ. हेच अर्थ काय होतो? जवळ. पण कुणाच्या जवळ? तर परमार्थाच्या जवळ. त्याला प्रमाण परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण व्हावया जतन हे उपाय लाभाचे. म्हणजे हे म्हणजे परमार्थ, हे म्हणजे काय? ओ हेच अर्थ काय निघाला? तुम्हाला एकदा सांगतो पुन्हा मो-, मोठ्याने बोल जा. मोहा ऍक्सिडेंट झाल्यापासून मला ऐकाय कमी येते, हा, आणि दिसायला बी लयच कमी दिसत, चिलर दिसतच नाही, नुसत्या नोटा दिसायला. मी तरी काय करू आता सांगा. त्याच्यामुळे बोलत चला मोकळ्या मानणं आणि हसत जा. कवा चमकन मरावं लागन सांगता येत नाही, गपकून चमकत गेलं. त्याच्यामुळे मोकळ्या मनानं हसत जा. काही काही हसत नाहीत, काही नाहीत, पुढे येऊन बसणार ही असं छपका द्या वाटतो का नाही कानाखाली. गुलाबाच्या फुलासारखं टवटवीत बसावा, हसत जावा माणसानं, फ्रेश राहत जावा. लक्ष द्यायला लागलंय का? हसकी हा हा हाच ना, हा इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. रोज सांगायचं तेवढे हसते, लक्षात आलं का नाही? इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. मी काय सांगतोय कळायला लागलंय का बोलणं? मुद्दा लक्षात आहे का? कोणता?
हे म्हणजे आता मी अर्थ सांगतो. हे शब्दाचा अर्थ तो परमार्थ. हे शब्दाचा अर्थ परमार्थ. आता मोठ्याने सांगा, हे शब्दाचा अर्थ काय? आवाज यायना गेला. हे शब्दाचा अर्थ काय? शाबास, वा, परमार्थ. आता तो जो शब्द आहे तो हे झाला, हेच अर्थ काय निघाला? परमार्थ. तोच अर्थ काय काढायचा? तो हा दर्शकातलाच. कोणत्या दर्शकात आहे? दूरदर्शीमध्ये. कोणत्या दर्शकात आहे? दूरदर्शी. मग आता दूरदर्शी दर्शकातला असल्यामुळं तो शब्द दूरच दाखवितो. तो शब्द कुठलं दाखवितो? कुठचं? दूरच. आता हेच अर्थ काय निघाला? आवाज येईना गड्या. हे शब्दाचा अर्थ काय? आवाज येईना. हे शब्दाचा अर्थ हा. आणि आता तो शब्दाचा अर्थ काय? हेचा अर्थ परमार्थ, पण तोच अर्थ काय? फलकट तो संसार,
फलकट तो संसार,
हे फलकट तो संसार,
फलकट तो संसार,
येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत,
सार भगवंत.
भगवंत. हा फलकट तो संसार. हेच अर्थ. मी खाली येऊ का? मग हेच अर्थ आवाज, हेच अर्थ आणि तोच अर्थ संसार. एकच नाही का व्हावी? हा, हेच अर्थ परमार्थ आणि तोच अर्थ संसार. हेच अर्थ आणि तोच अर्थ संसार. म्हणजे हे परमार्थ आणि तो संसार. नीट ऐका गुरुजी, तुकोबारायला हे शब्दानं सांगायचे आम्ही परमार्थाच्या जवळ आहेत, आणि तो शब्दानं सांगायचे आम्ही संसाराच्या दूर आहेत. ज्ञानोबारायांनी दुसऱ्या अध्यायात त्याचं चिंतन केलं. काय? बीजभूस एकवट उफनिताची राहे घनवट, उडे ते फलकट जाणू आले, तैसे विचारिता निरसले, तेथ प्रपंच ते सहज सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानियाची. कळायला लागले का बोलणं? हा, म्हणून ध्यानात ठेवा काय, हेच अर्थ परमार्थ आणि तोच अर्थ संसार. म्हणजे हे तो, आता दोन अर्थ कळाले का महाराज? हेच अर्थ परमार्थ आणि तोच अर्थ संसार. आणि आता तिसरा शब्द काय आहे? एक. तिसरा शब्द काय आहे? एक. एक. हे तो एक, हे तो एक, हा हे तो, हा हे तो एक, डबल, हा हे तो एक. हेचा अर्थ परमार्थ, हा डबल, हेचा अर्थ तोच अर्थ म्हणजे तुकाराम महाराजाला म्हणायचे आमचा परमार्थ आणि संसार दोन्ही मिळून एक. कळाला का अर्थ? कळाला का? परमार्थ आणि संसार दोन्ही मिळून एक. हे तो एक, हे तो एक. मग आता परमार्थ आणि संसार दोन्ही दोन्ही एक करता येतो का? आणि जर आपल्या गावठी भाषेत बोलायचं झालं तर दोन्ही डगरीवर हात जमतेत का? दोन्ही पेवावरी ठेवू जाता हात आणि होय अपघात शरीराचा. आ प्रपंच बरोबर आहे, प्रपंच परमार्थ संपादिन दोन्ही आणि एकही निदाने न घडे त्याशी. आणि जर कुणी करायलाच गेला रे बाबा, तुका म्हणे त्याशी दोहीकडे धक्का,
त्यासी दोहीकडे धक्का,
तुका म्हणे त्याशी दोहीकडे धक्का,
त्यासी दोहीकडे
शेवटी तो नरका माझी पडे.
शेवटी तो नरका माझी वडे, शेवटी तो माझी वडे.
तुका म्हणे त्याशी दोहीकडे धक्का आणि शेवटी तो नरका माझी पडे. परमार्थ संसार एक जर केला तर नरकाला जावं लागतं. कुठं जावं लागतंय? नरकाला. दुसरं प्रमाण सांगतो. भक्ती आणि व्यवसाव काला करी तो गाढव, काला करी तो गाढव, काला करी तो गाढव. गाढव काला करी तो गाढव गाढव गाढव. भक्ती आणि व्यवसाव आणि काला करीतो गाढव. परमार्थन संसार एक करताल तर गाढव होईल. आणि कुठं जावं लागन? कुठं जावं लागन? नरकाला जावं लागन, नरकाला. मग आता महाराज तुम्ही तर म्हणायलात हे तो एक, इकडं तुमचंच प्रमाण आहे. अवघाची संसार केला ब्रह्मरूप विठ्ठल स्वरूप <laughs> म्हणून या परमार्थन संसार आम्ही एक केला. आणि इकडं तर म्हणायला नरकाला जावं लागन. कसं जमला असं? आता उत्तर ऐका, अभंगात आहे, शब्दाना शब्द सांगतो, एक लक्ष द्या. हे तो एक, हे तो एक, परमार्थन संसार एक, पण होत नाही, पण दुसरीकडे होत नाही. करायचाच झाला एक तर संता ठाई. कुणाच्या पायावर एक होतो? संताच्या. का आता काही संन्यासी महाराज लोक सांगतात कांदा लसूण खाऊ नका, अगदी नगण्य, मीठ नहीं के बराबर वाली बात, सांगतात. पण असला कांदा आणि असला लसूण उचलीला आणि एका संताच्या मशनीत नेऊन फेकून दिला तर कांद्यासारखा बेकार आटम विठ्ठल रूप झाला. कांदा मुळा भाजीन अवघी विठाबाई. कळायला लागले का? असं आहे महाराज, ती मशीन खतरनाक आहे. मशीन लक्ष द्यायला लागले का? मशीन जेवढी पॉवरफुल ना तेवढा आवाज चांगला असतो. तसं परमार्थन संसार दोन्ही दोन्ही एक होत नाही. पुरुषोत्तम महाराजांनी परमार्थ बी केला आणि संसार बी केला, दोन्ही एक होत नाही, पण चोखोबारायाच्या पायावर दोन्ही बी एक होत. हे आता शब्द बघा, हे तो एक, पण कुठं एक? संता ठाई. हे तो एक संता ठाई. लक्षात आलं का नाही? हा, हे तो एक संता ठाई. परिणाम लाभ पायी उत्तम, उत्तम लाभ प्राप्त होणार महाराज, उत्तम लाभ. लक्ष द्यायला लागलंय का नाही? चिल्लर नाही, शेतची बिलं निघतेतच महाराज, कुठले बी बिल अडकते पण इथले बिलं निघते. कळायला लागलंय का बोलणं? इथले बिल अडकत नाही. उत्तम लाभ मिळणार. देवानं गाय नावाची मशीन तयार केली, चारा टाकायचा आणि दूध घ्यायचं. आहे का मशीन अशी? चारा टाकायचा आणि दूध घ्यायचा मशीन आहे का? नाही. देव आहे महाराज तो. तसंच संत एक मशीन आळंदीला, एक पंड देहूला, एक इथं चोखोबरायचं इथं, म्हणजे ही मशीन इथं हिथं यायचं आणि परमार्थन संसार दोन्ही त्यांच्या मशनीत टाकायचा. पलीकडून येताना लाभ पायी उत्तम, उत्तम लाभ मिळणार महाराज, उत्तम लाभ. नाही तर काय संसार बिल काढतो होय महाराज? संसार बिल काढीत नाही. लाभ मिळण्याचं ठिकाण परमार्थाची संसाराची सांगड घालावं लागते. काय घालावं लागते? सांगड घालावं लागते. कसं असते? एकच उदाहरण सांगतो, हरवळ पूर्णत्वाकडे जायचे. हा, इथं कसं आहे, पुरुषोत्तम महाराजाला बी पाच दहा मिनिटं जमते इकडं तिकडं, पण पाटणकर बाबाला जमत नाही. लक्षात आलं का नाही? त्याच्यामुळे वेळेत जिथल्या तिथं उरकीनं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आता बघा, एकच सांगतो, जुन्या काळामध्ये <clears throat> मोठी होत्या पाणी उपसायला. बोला काय होत्या? मोकळ्या म्हणणं बोललं, मोठ होती, मोठ मोठ गेली आणि मोटर आली, बरोबर? मोठीच्या आणि मोटरीच्या मध्ये किर्लोस्करचं इंजिन आलतं बघा, इकडं आलतं का? हा, किर्लोस्करचा इंजिन, त्या असं बटा ती रॉकेल आणि तीन ती मोठा मुसांडा रानात चालायचा, फट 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 फट, असा मुसांडा चालायचा वावरात, चालायचा का नाही? हा, पण त्या इंजिन ज्यानं ज्यानं बघितलेलं असेल त्यांच्या लक्षात येईल, त्या इंजिन मध्ये मधल्या मधीच अशी एक वाकडी तुटी काढलेली असायची.
कोणता पाईप म्हणायचे त्याला? डिलिव्हरी, रिटर्न, रिटर्न असायचं नाही, डिलिव्हरी पाईप, त्याला तुटी म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणते? पाईप, पाईप अशी पाईप काढायचा, तुटी काढायची. हा, कशासाठी असायची? हा, इंजन गरम होऊन फुटू नये म्हणून, ते लई गरम होऊ नये म्हणून, म्हणून ध्यानातच ठेवा. आमच्या पुरुषोत्तम महाराजांनी महाराष्ट्रात पन्नास हजार नाही एक लाख रुपये जरी घेतले कीर्तनाचे तरी ही मंदिराच्या नावाचा असा डिलिव्हरी पाईप काढलेला आहे, त्याच्यामुळं गरम होत नाही, ध्यानात ठेवा. काहीच होत नाही महाराज, डिलिव्हरी पाईप अशी तुटी काढून दिलेली, ध्यानात यायला लागले का? मग तुम्हाला बी तुमच्या मशनी गरम होऊ नये असं वाटत असेल तर एखादी पंगत, इथं एखादं काही दानधर्म, ह्या नावानं अशी तुटी काढायची. आता ही तुटी काढायला आलेली आहेत, लक्षात यायला लागले का? आता कसला पाईप काढते ती दोघाला जाणे आपल्याला कळायला लागलंय का? अशा तुट्या काढायच्या, छोट्या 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 तुट्या काढीत चालायचं. मुद्दा काय? लाभ पायी उत्तम संत सेवा केली तर उत्तम लाभ प्राप्त होतो, पण त्याच्यासाठी
म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास,
त्यांचे दास म्हणावी दादा म्हणवी त्यांचे दास म्हणवी त्यांचे दास म्हणवी
म्हणविता त्यांचे पुढे उरेना, पुढे उरेना, पुढे उरेना, पुढे उरेना, पुढे असे उरेना,
त्यांचे दास म्हणवी विठोबा रखुमा.
हरी हरी
हात वर घ्या सगळ्यांनी, हात वर घ्या सर्वांनी, हात वर घ्या सर्वांनी.
हरी.
हा एक टाळी टाळी, हा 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 टाळी रखुमाई, हा टाळी, हात वर घ्या सर.
ठोबार कुमाई, हा हा ठोबार कुमाई, हा हा ठोबार कुमाई, हा हा ठोबार कुमाई, हा
टाळी वाजवा सर्वांनी.
हा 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 क्या बात है, वा. ए यार मोडतान. बरं आता साडे दहा वाजत आले, किती दहा मिनिटं कमी असतील लईतले? हा किती दहा मिनिटं कमी आहेत ना? हा माझ्या टिपणाचा आकार आहे ना, मला लक्ष द्या. काय नाही आमच्यात आमचं होतं ते तुम्हाला नाही कळालं त्यातलं काही. पण असं वाटायला लागलंय का दोन तास झाले आणि हो इमानदारीने दोन तास झाले वाटायला लागले, असं वाटायला तासभर बी अजून दोन तास चाललं तरी उठन का कोणी सांगा बरं? हा थोड्या वेळ चल देऊ का अजून? हातवरी करा बरं. kirtan किती जणाला बंद करा वाटायले? इकडे लक्ष द्या, चला विषयाकडे लक्ष द्या आपल्या. कसं आहे जीवनात, इकडे बघा, परमार्थन संसार एक केला संता ठाई उत्तम लाभ मिळाला. ऐका मुद्दा लक्षात ठेवा, अभंग असा क्लिअर लक्षात आला पाहिजे. उत्तम लाभ मिळाला, पण कसं आहे लाभ जरी मिळाला तरी आशा सुटती का? आशा सुटती का? लय बेकार आहे महाराज. आशा उपजली भगवंताशी, आले त्याशी, आशेने दिन केले देवाशी इतराशी काय ते नाथ महाराज म्हणतात.
नीच वामन
म्हणजे एवढी बेकार आशा आहे ती सुटतच नाही महाराज, लयच बेकार आहे महाराज, त्याचे एवढं बेकार काहीच नाही आशा एवढं. मग ही आशा जर घालवायची असेल तरी बी आम्ही संताचे कोण आहेत म्हणावं लागेल? दास. म्हणविता त्यांचे दास, आम्ही त्यांचे दास आहेत म्हणून त्यांचे दास आहेत म्हटलं. महाराजांची एक क्लिप ऐकली मी, अमोलदादांना काढली होती की बाबा आपण सर्वांनी कार्यक्रमाला आवर्जून हजर राहा, मी आपला संतानु दासानुदास, दासानुदास म्हणजे आम्ही संता, तुमची ये दासीचा दास करुनी ठेवा ना आशीर्वाद द्यावा हाची मज. म्हणजे संतांचं कोण आहे म्हणावं लागतं अरविंद? दास दास, हा बोला जा थोडं, दास म्हणावं लागतं. हा दास आहे मी, नाही दास झाला तरी चालेल, पण कमीत कमी म्हणायचं तरी. म्हणून दुसरं चरण आहे. आता आपण शेवटचं पहिलं सोडलं, नंतर पहिलं, आता दुसरं. मनविता त्यांचे दास, परिणाम पुढे आस उरेना. आशा नावाचा आटमच जगात शिल्लकच राहत नाही. असली संत सेवा आहे आणि आपण सगळेजण करतात, आनंदाची गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांनी सहकार्य करणं अतिशय मोलाचं आहे, गरजेचं आहे. आपण सगळे सहकार्य करतच आहात, लक्षात आलं का नाही? आपण त्यांचे दास आहेत असं म्हणणं ही काळाची गरज आहे. पुढं ऐका. आणि याच्याबरोबर <clears throat> एकदा आपण त्यांचे दास आहेत म्हणलो, आपण एकदा त्यांचे दास आहेत म्हणलो आणि आशा एकदा जीवनातून निघून गेली की मग ती असलं दान देते आयुष्यभर नाही, कल्पाचा अंत झाला तरी
कृपादान केले संते,
कृपादान गेले संती,
कृपादान केले संते,
कृपादान गेले संती,
कल्पती सरेना ती सरेना
म्हणविता त्यांचे दास. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
जय जय ज्ञानेश्वर
नीट वाचा माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
जय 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 ज्ञानेश्वर.
हा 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 वा. कृपादान केले संती, त्यांनी जर कृपेचं दान दिलं ना, कल्पांती ही सरेना, कल्पाचा अंत झाला तरी संपत नाही, असलं दान दे. आशीर्वाद द्यायला बी ताकद लागते. कुणा माझा आशीर्वादच लागा नाही गेला, काय झालंय मागच्या दिंडीपासून मिळत लागा नाही गेलाय मला. गेल्या वर्षी मी एक जणाला आशीर्वाद दिला दिंडीत, म्हणलं जा तुझं कल्याण होईल. काल भेट झाली, मी म्हणलं बरं आहे का? <laughs> हो म्हणला, दहा एकर इकला आपण. त्याच्यामुळे मी कुणालाच आशीर्वाद द्याय नाही, काय करावं काही कळना गेलं, आशीर्वादच लागा. मला अशी माणसं भेटते, जेवायला नेले एक जण मला, चला जेवायला, मला चला जेवायला बसलो आणि बायकोला काय म्हणताय, चपाती वाढ महाराजाला वाढ, त्यांना पुन्हा मिळत नसते, चपाती मिळत नाही पुन्हा. आणि जेवण झालं मला मला कसं काय झालं जेवण, म्हणलं छान. <laughs> घरी हेच खातात का, घरी काय गाजऱ्या गवत खात होतोय आम्ही, कसं बी बोलत येत, मेळ नाही ताळ नाही, कशातच काही घेणं देणं नसते लोकाला. असू द्या, हे काय लई महाराज आपण जाऊन बसलं, कुठले आहेत तुला का करा, तू का बस ना, कुठला का असा ना मी लेकरा बाळ तुला का पोरगी द्यायची का का हाय, पण निकामी उकांडे उकराचा नाद असतो लोकांना घेण्या देण्याचा. पण संत सहज जरी बघितलं निष्ठ नजरेनं, मी ज्ञानोबराची ओवी सांगतो बोगस कशाला, हा दिठिवा जयावरी झळके की पद्म करू माथा पारुखे. त्यांची नजर जरी पडली तरी आयुष्याचं सोनं होतं. म्हणून आयुष्याचं सोनं करून घेण्याची ही संधी संत श्रेष्ठ चोखोबरांच्या दरबारात आपण सगळेजण ही सेवा करत आहात. हा सप्ताह म्हणजे आमचा सगळ्याचा सप्ताह आहे, एकटा महाराजांचा सप्ताह नाही, आपल्या सगळ्यांचा सप्ताह आहे. खरं तर आम्ही सात दिवस इथं थांबायला पाहिजे, पण आता एक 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 रोज वेगवेगळ्या सेवा सगळेजण येऊन सेवा करतायत. गेल्या वर्षी भव्य दिव्य स्वरूपाचा सप्ताह महाराजांनी केला. महाराजांनी <clears throat> याही वर्षी याच तोला मोलाचा उत्सव आपण सगळे करत आहात. आपल्याला धन्यवाद देतो. माणसंच बघाव त्या का कुठवर माणसं तर आज तर ती मंडप बघा बाया तर त्या बघा त्या ह्याच्या पलीकडे बघू नका, त्या का थोबाड तोंड्या मी सांगायलो आहेत म्हणून बघायची गरज नाही लय. एवढं कुठं विश्वास ठेवायचा थोडासा हाय तर हे बघायची गरज नाही. मंडप दुसऱ्या दिवशी पॅक, म्हणजे मंडपाच्या बाहेर लोक आहेत, लक्षात आलं का नाही? दुसरा दिवस आहे अजून तर आमचे बाबा यायचेत अजून, इंदुरीकर बाबा, लक्षात आलं का नाही? बाबा यायचेत अजून, हा बाबा लक्षात आलं का नाही महाराज? ती यायची. तर म्हणजे एवढं मोठं हे वातावरण आपण सगळेजण सहकार्य करा, आपण सहकार्य करा. मी तुमच्या पाया पडून नाक घासतो आपल्या पुढं, आपण सहकार्य करा, वाढण्याचं करा, चटया आतरायचं करा, झाडून काढण्याचं करा, ज्या हाताला लागल ती काम आपण सगळ्यांनी करा. कारण ही चोखोबरायची सेवा आहे. ही कुणाची सेवा आहे? चोखोबरायची सेवा आहे. निष्ठेनं करा एवढी विनंती करतो. आपल्या सगळ्याच्या चरणी दंडवत करतो. काही चुकलं असलं तेव्हा का माझ्या पदरात टाका, मी असा गुंडाळून नेतो, <clears throat> इसरूळ गावात झटकितो, मला नेऊन काय करायचं तुमचं तरी सांगा. काही चुकलं असलं तर माफ करा, मी आपल्या पाया पडतो. हा उत्सव आपण संपन्न करत आहात, आपल्याला धन्यवाद देतो. खरं आशीर्वाद द्यायसारखं आहे, पण आशीर्वाद एवढं काम एवढं मोठं आहे, पण माझं तोंड तेवढं मोठं नसल्यामुळं मी तुम्हाला धन्यवाद देतो. भाविक विश्वासी तुका म्हणे नमन त्याशी. आमचे परममित्र अमोलदादा <clears throat> Thorat आमच्या परिसरातले, लक्षात ठेवा, बनकरांजा म्हणून गाव आहे त्यांचं आमच्या गावाजवळ. त्यांच्या जिव्हाळा या चॅनलवरून लाईव्ह बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांना मी माझा मनापासून नमस्कार करतो, आपल्या चरणावर दंडवत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपले सगळे कॅमेऱ्यावाल्यांना धन्यवाद. आमच्या अरविंद दादा मराठी हॉटस्पॉट नावाचं यूट्यूब चॅनल आहे, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. लांबून लांबून आलेल्या सगळ्या जाणकार श्रोत्यांना धन्यवाद देतो. काही चुकलं असलं तर पुन्हा एकदा माफ करा. झालेली सेवा <clears throat> चोखोबरा.